नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे चौदा मे, वार अ, मंगळवार. तुम्हाला धुळेचा जुना म्हैस बाजार दाखवतोय. तरी राणाबाई यांची दावण आहे मित्रांनो. ही क्वालिटी वगैरे बघू शकता म्हशींची, एकच नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटतील यांच्या दावणीला. इथं तुम्हाला जास्त करून जाफराबादी जातीच्या म्हशी पाहायला भेटतील. हे सर्व गुजरातचं मॉडेल आहे मित्रांनो. हे एकच नंबर वस्तू आहे. सध्या इथं फक्त दोन तीन दावणीवरतीच तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. जसं सीझनमध्ये तुम्हाला म्हशी पाहायला भेटतात तशा सध्या नाही मित्रांनो. इथं कधी आले तरी म्हशी पाहायला भेटतील. चोवीस तास इथं म्हशी अवेलेबल असतात मित्रांनो. दोन तीन दावणीवरती म्हशी असतातच इथं.
एक नंबर में कच्चा बारह लीटर दूध है, दो नंबर में चौदह लीटर दूध है.
ऐसा आहे क्या? तर मित्रांनो, याच्यामध्ये कच्चं बारा लिटर दूध आहे एक नंबरमध्ये, दोन नंबरमध्ये चौदा लिटर दूध आहे आणि याच्यामध्ये चौदा लिटर आहे. साजिदबाईकडं मित्रांनो तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटतील आणि सर्व या दुधाच्या म्हशी मित्रांनो, चालू दुधाचे आहे. सब दूधवाली.
एक गाभन है.
एक गाभण आहे सिर्फ.
एक गाभन है, वो मैसन तो बारह लीटर दूध है, पाँच नंबर पे.
जी जी जी. तर मित्रांनो, यांचा म्हणजे फक्त एक गाभण आहे आणि मग बाकीचा सर्वांना दूध वगैरे आहे मित्रांनो. क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो म्हशींची, एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आणता मित्रांनो साजिदभाई. यांच्याकडे तुम्हाला दुधाची गॅरंटी वगैरे सर्व भेटेल.
ये का बच्चा मर गया पाड़ी का.
इसका बच्चा मरा है क्या? कितना चालू है अभी दूध इसको?
नौ दस लीटर.
नौ दस ही.
पहला रू पाड़ी है.
पहले में है क्या?
हाँ, चार दांत बच्चा.
चार दांत बच्चा है. रहा आराम से दूध निकालने देगी.
हाँ, अभी सुई मार के निकाल रहा हूँ.
अभी सुई मार के निकाल रही.
गाड़ी के हिसाब से.
जी जी जी.
जो रहेंगे बोल के देंगे.
जी जी जी. तर मित्रांनो, जे आहे ते कर सांगता येते. आता या इंजेक्शनवर तिचं दूध काढता येते, फास्ट आहे ती.
वो बंद देंगे. जो भी आएगा पी के जाएगा.
एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहे. आता आपली व्हिडिओ पाहून मित्रांनो बरेच शेतकऱ्यांनी यांच्याकडून, मी एक शेगावचे शेतकरी आले होते मित्रांनो, त्यांचा त्यांना यांच्याकडून एक गाय म्हैस म्हैस घेऊन दि- दिली होती. माझ्या स्वतःच्या हाताने त्यांचा म्हशीचा सौदा वगैरे करून दिला होता मित्रांनो.
तर ती तोलावरची होती मित्रांनो पाडी, चौऱ्याण्णव हजारला घेतली होती त्यांनी. तर त्यांना असं वाटत होतं की एका टायमाला ते देईल बुवा चार वगैरे, पण ते आता त्यांच्याकडे मित्रांनो पाच ते सहा लिटर एका टायमाला दूध देते. आणि त्यांचा मला मध्ये कॉल आला की विजू दादा तुम्ही आम्हाला खात्रीशीर म्हैस घेऊन घेऊन दिली. तर यांच्याकडं असं नाही मित्रांनो, आता कसं आहे ते पण जनावर आहे, एक प्राणी ते. आता एखादी म्हैस चांगली निघते तर एखादी क- थोडी आपल्याला पण थोडंफार माहितगिरी असते मित्रांनो, पाहिजे मित्रांनो म्हशीबद्दल माहितगिरी. आता त्यांना कसं आहे थोडंफार त्यांना माहितगिरी होती आणि मी स्वदेशामध्ये पडलो मित्रांनो, त्यामुळे कसं आहे त्यांचा व्यवहार घडला. आणि पहिल्या वेतातली पारडी होती मित्रांनो. आता ती पहिल्यामध्ये त्यांच्याकडं पाच सहा लिटर एका टायमाला दूध देते, तर दुसऱ्या वेताला ती नक्कीच सहा सात एका टायमाला दूध देईल मित्रांनो, सातपर्यंत ती पोहोचेलच. सीझनमध्ये मित्रांनो एवढी गर्दी असते या बाजारामध्ये, फुल गर्दी असते, तर व्हिडिओसुद्धा काढता येत नाही मित्रांनो, चालता येत नाही, एवढी फुल गर्दी असते सीझनमध्ये. पण सध्या बघू शकता मित्रांनो बाजार बाजारामध्ये गर्दी कमी आहे. तर तुम्हाला काही म्हशी वगैरे दाखवतो. नाही लाईन नाही. तर या मित्रांनो चहा प्यायला.
त्याने स्पेशल सोडा काय त्याने तोंड तुझे.
तरी गावानी मित्रांनो किती दिवस आहे कच्ची बाई?
आठ दहा दिवस नाही.
आठ दहा दिवस घेईन काही. तर मित्रांनो आठ दहा दिवसाची कच्ची आहे. तुम्हाला अशाच मोठ्या मोठ्या मापाच्या जाफराबादी जातीच्या म्हशी पाहायला भेटतील साजिदभाई यांच्या दावणीला. इथं कसं आहे मित्रांनो, जर काही जास्तच काही ओळख वगैरे राहिली तर त्यांच्याकडे इथं व्यव- उधारचा पण व्यवहार होतो. पण अगोदर तुम्हाला इथं व्यवहार करावा लागेल मित्रांनो, तेव्हा तुमची इथं ओळख वगैरे होईल. तर अं, बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, कुठं तुम्हाला दोन म्हशी पाहायला भेटतील, कुठं तीन म्हशी पाहायला भेटतील. फक्त तुम्हाला साजिदभाई यांच्या दावणीला तु- दहा बारा म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो जास्त करून. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो, बाजारातल्या म्हशी वगैरे आहेत जेवढे आहेत तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ही अनस भाई यांची दावणी मित्रांनो, यांच्या दावणीला तुम्हाला काही मुरा जातीच्या काही जाफर जातीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटतील. मुरा जातीची पाडी मित्रांनो.
मग
दूसरे पेट में तो नहीं है.
क्या रे भाई, अरे क्या करूं जोड़े का? चल दे, चल जोड़ा का जोड़ा दे दे. अरे बोला ना मैंने ये, हाँ, फिर फिर क्या करो फिर?
तूने क्या बताया? आता येईल आले मला तुमचं मला वळण पटलं नाही. क्या बोला तूने भाई?
बोल दिया मैंने. इसका ये फाइनल है, उसका ये ये
छक्का नहीं.
ये कम है.
बोलो नहीं ना फिर करने का है फिर? ये तो बोल.
तर अ, मित्रांनो, क्वालिटी वगैरे बघू शकता अनस भाई यांची दावण वगैरे. तुम्हाला बाजार दाखवण्याचा दाखवणार नव्हतो मित्रांनो. दाखवण्याचं कारण आहे की तुम्हाला पण एक अंदाज लागतो की कसे बाजार चालू आहे. जोपर्यंत बाजार तेच होत नाही मित्रांनो तुम्हाला, तोपर्यंत मी बाजार दाखवणारच आहे. एवढी इथं एवढी गर्दी असते मित्रांनो बाजारामध्ये, ती जबरदस्त गर्दी असते सीझनमध्ये. आणि आता बघू शकता तुम्ही, एकदम खाली मित्रांनो बाजार, एकदम डल बाजार आहेत. तरी तुम्हाला बाजार दाखवण्याचा मी प्रयत्न करीत आहे. जर अ, तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला जुना मार्केटमध्ये यायचं असेल तर समोरच समोरचा जो रस्ता आहे मित्रांनो, हे गिरगाईंचा जो बाजार लागतो, हा समोरच बाजार जुना मार्केट आहे मित्रांनो. आणि मीना बाजार अ, जर तुम्हाला जायचं असेल, ती जी एंट्री मित्रांनो गाडीची, सरळ जावं लागेल तुम्हाला तिकडं. मार्केटचा जो गेटचा समोर सरळचा जो रस्ता आहे मित्रांनो, तिकडं तुम्हाला मीना बाजार वगैरे पाहायला भेटेल. तर चला मग भेटूया मित्रांनो पुढच्या बाजाराला.